तर अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा भीषण अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येते. या अपघातात उर्मिलाच्या कारने मेट्रोमध्ये काम करणाऱ्या दोन मजुरांना उडवले. यामध्ये एका मजुराचा मृत्यू झाला असून एक मजूर हा गंभीर जखमी, तसंच उर्मिला आणि तिच्या चालकाला सुद्धा दुखापत झाली. तर मग अशात नेमका अपघात घडला कसा, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर या प्रकरणी पोलिसांनी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास हा सुरू केला असल्याची माहिती समोर आहे. पण हा अपघात नेमका कसा झाला असा प्रश्न सध्या अनेकांना पडलाय. तर या संदर्भात सुद्धा पोलिसांनी माहिती दिली. तर यात उर्मिला शूटिंगवरून परतत असताना तिच्या कारने यात दोन मजुरांना सुद्धा उडवलेलं. पण आता अशात नेमकं काय घडलं आपण हे पाहिलं तर उर्मिला शूटिंगवरून घरी परतत होती. त्याचवेळी मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही धक्कादायक घटना घडली. उर्मिलाची कार ही वेगात होती. मेट्रोमध्ये काम करणाऱ्या या दोन मजुरांना उर्मिलाच्या भरधाव कारनं उडवलं. तर याच घटनेत एका मजुराचा मृत्यू झालाय. तसंच दुसरा मजूर हा गंभीर जखमी असल्याची माहिती ही सध्या समोर आहे. तर यामध्ये कारचा वेग हा जास्त असल्यामुळे चालकाचं कारवरील नियंत्रण हे सुटलं आणि भरधाव वेगाने जात असलेल्या कारने रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या दोन मेट्रो कर्मचाऱ्यांना धडक दिली. यातच एकाचा मृत्यू झाला. तर दरम्यान कारमधील एअरबॅग ही वेळेवर उघडली, यामुळे उर्मिला या अपघातामधून बचावली, पण ती देखील या अपघातामध्ये जखमी झाल्याची माहिती ही समोर आहे. त्याचप्रमाणे तिचा चालकसुद्धा या अपघातात गंभीर जखमी. यामध्ये पोलिसांचा तपास सध्या सुरू आहे. तसेच यावर अभिनेत्री अथवा तिच्या कुटुंबातील कोणी या घटनेवर आतापर्यंत भाष्य केलं नाही. तर उर्मिला कोठारेबद्दल पाहिलं तरी नुकतीच स्टार प्रवाह वाहिनीवरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत झळकली होती. तर या मालिकेतून तब्बल 12 वर्षांनी उर्मिलाने छोट्या पडद्यावर कमबॅक केला होता. दिग्दर्शक आणि अभिनेता आदिनाथ कोठारेची ती पत्नी असून निर्माते आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांची ती सून आहे. तसंच आतापर्यंत अनेक सिनेमांच्या माध्यमातून उर्मिलाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलेले आहे. पण आता या अपघातामध्ये उर्मिलाला कितपत दुखापत झाली याबद्दल माहिती अद्याप तरी समोर नाही. परंतु तथापि या अपघातामुळे एका निष्पाप कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी. अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वाचे अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.